जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, X-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. दोन वेळा स्वबळावर पंतप्रधान होणारे व तिसऱ्या वेळी पंतप्रधान पदाची शपथ घेण्याच्या तयारीत असणारे नरेंद्र मोदी हे जादुई व्यक्तिमत्व आहे. जिल्हा परिषदेचे एक टर्म व अर्धी आमदारकी उपभोगलेल्या आमदार रोहित पवार यांची पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका करण्याची लायकी नाही, अशी टीका अजित पवार राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी सोलापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे.
देश कशा पद्धतीनं सांभाळायचा असतो हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या कर्तृत्वातून सिद्ध झाले केलेलं आहे. आणि तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेले नरेंद्र मोदी हे तीनशेपेक्षा जास्त खासदार निवडून आणून त्यांनी या देशाचं नेतृत्व करण्याची स्वतःची क्षमता सिद्ध केली. रोहित पवार हे आत्ता फक्त जिल्हा परिषद सदस्य आणि अर्धी आमदारकीची टर्म एवढ्यापुरतेच आहेत. एवढ्या मोठ्या तीन वेळेला पंत मुख्यमंत्री राहिलेल्या, दोनदा पंतप्रधान राहिलेल्या इतक्या ज्येष्ठ नेत्याच्या संदर्भामध्ये वक्तव्य करावं एवढे मोठे रोहित पवार अजून झालेले नाही आहेत. जसं आम्ही पवार साहेबाबद्दल बोलण्याची आमची पात्रता नाही, तसं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यावर पवार साहेबांना अधिकार आहे बोलण्याचा, परंतु रोहित पवार हे त्यांच्या अधिकाराच्या पलीकडे जाऊन फार उंच उड्या मारतायत असं त्यातून दिसतंय.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.